नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. अल्टिमेटमची मला कधीच गरज लागत नाही, सदाभाऊ खोतांचा खासदार राजू शेट्टींवर थेट निशाणा. युद्धासाठी नेहमीच सज्ज असल्याचाही इशारा. सांगलीची स्मृती ठरली भारतीय महिला संघाची सचिन तेंडुलकर. महिला विश्वचषकात शतक ठोकणाऱ्या स्मृती मानधनावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव. ज्ञानोबांच्या पालखीचं खुडूसमध्ये गोल रिंगण उत्साहात, तर तुकोबांची पालखी बोरगावच्या दिशेने मार्गस्थ. वारी पहा SBN वर. सातारा शहरातील मुख्य रस्त्यावरच दोन वळूंची टक्कर. झुंज थांबवण्यासाठी सातारकरांचे अतोनात प्रयत्न. आणि चांदोली धरण परिसरात पावसाची दमदार हजेरी. वारणा नदीतून युवक गेला वाहून, शोधकार्य सुरू.